हरे कृष्ण. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच सर्व कारणांचे कारण अं, श्लोक क्रमांक तीस आणि एकतीस मध्ये इंद्रियांचे शुद्धीकरण, खरी मानव संस्कृती व खोट्या भौतिक उन्नतीतील फरक बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति.
हरे कृष्ण. आपण अं, तीस आणि एकतीस श्लोक वाचण्याचा प्रयत्न करूया. वैकारिकात्मनः जग्गे
वैकारिकात्मनः जज्ञे
देवः वैकारिका दश
देवाः वैकारिकाः दशः.
दिक्वात अर्क प्रचेत अश्वी
दिग्वाक अर्क दिग्वात अर्क प्रचेतः अश्वी
वह्नि इंद्र उपेंद्र मित्रकाः
वह्नि इंद्र उपेंद्र मित्रकाः.
तैजसात तु विकुर्वाणात
तेजसा तु विकुर्वाणात्
इंद्रियाणि दश अभवन्.
इंद्रियाणि दश अभवन्.
ज्ञानशक्तिः क्रियाशक्तिः
ज्ञानशक्तिः क्रियाशक्तिः
बुद्धिः प्राण च तेजसौ
बुद्धिः प्राणः च तेजसौ.
श्रोत्रं त्वक् घ्राण दृक् जिह्वा
श्रोत्रं त्वक् घ्राण दृक् जिह्वा
वाकदोहो मेंढ्र अंघ्रि पायवः.
वाकदोहमेन्द्र अङ्घ्रिपायवः.
वैकारिकात्मनः जज्ञे देवाः वैकारिका दश दिक्वात अर्क प्रचेत अश्वी वह्नि इंद्र उपेंद्र मित्रकाः तैजसा तु विकुर्वाणानि दश अभवन्. ज्ञानशक्तिः क्रियाशक्तिः बुद्धिः प्राण च तेजसौ श्रोत्रं त्वक् घ्राण दृक् जिह्वा वाक दोहो मेढ्र अग्रिपायव. हरे कृष्ण.
भाषांतर. सत्वगुणापासून मनाची निर्मिती होऊन ते नंतर प्रगट झाले व त्याबरोबरच शारीरिक शारीरिक हालचाली नियंत्रित करणाऱ्या दहा देवता उत्पन्न झाल्या. या दहा देवता पुढील प्रमाणे आहेत. दिक्पाल वायूचा नियंत्रक वायुदेव, दक्ष प्रजापतींचा पिता सूर्यदेव, अश्विनी कुमार अग्निदेव, स्वर्गाधिपती इंद्र, स्वर्गातील आराध्य दैवत उपेंद्र, आदित्यांचा प्रमुख आणि प्रजापती ब्रह्मदेव हे सर्व अस्तित्वात येतात. रजोगुणाच्या अधिक रूपांतरणामुळे कर्ण, त्वचा, नासिका, चक्षु, जिव्हा, मुख, हात, जननेंद्रिय, पाय, गुदद्वार या इंद्रियांसहित बुद्धी आणि प्राणशक्ती निर्माण झाली. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनाशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक तीस आणि एकतीस समजून घेत आहोत. यामध्ये अ निर्मिती कशी झाली म्हणजे दहा देवता इंद्रियाच्या ज्या अ नियंत्रक देवता आहेत त्यांची कशी निर्मिती झाली हे ब्रह्माजी नारद देवांना सांगताय. मागच्या ह्याच्यात सांगितलं होतं की आकाशाचं रूपांतरित झाल्यावर मग आकाश तत्व, वायू तत्व, अग्नि तत्व, जलतत्व आणि पृथ्वी तत्वाची निर्मिती झाल्यानंतर पुढे अ ते सांगतात ते की सत्वगुणापासून मनाची निर्मिती होते आणि नंतर त्यांच्या शारीरिक हालचालींमुळे दहा देवता उत्पन्न होतात. आता ह्या दहा देवता कोणत्या आहेत ते आपण ऐकूया.
आणि नंतर पुढच्या श्लोकामध्ये ते सांगतात की इथं आता सत्वगुणाचं झालं, आता दुसऱ्या श्लोकात ते रजोगुणाचं घेत आहे की रजोगुणाच्या रूपांतरणामुळे कर्ण, त्वचा, नासिका, चक्षु, जिव्हा, मुख, हात, जननेंद्रिय, पाय, गुदद्वार या इंद्रियांसहित बुद्धी आणि प्राणशक्ती निर्माण झाली. म्हणजे इथं आपल्याला थोडक्यात कर्म कर्मेंद्रिय आणि अ, विषय अ, ते कळतंय आपल्याला. आणि अशा प्रकारे पुढे हळूहळू पुढे परत काय सांगताय ब्रह्मदेव नारदांना ते आपण पुढच्या श्लोकात ऐकण्याचा प्रयत्न करूया. याच्यात जे काय सांगितलं आहे ते प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. तर इथे आपण पाहतोय की कसं ब्रह्माजी संपूर्ण उत्पत्तीबद्दल त्यांना सांगतायत. सुरुवातीला मनोदेवतांची उत्पत्ती आणि इंद्रियांचा हेतू याविषयी माहिती मिळते. तर कसं सत्वगुणातून उत्पत्ती होते बघा. सत्वगुणातून मन आणि शरीराचे संचालन करणाऱ्या दहा देवतांचा जन्म होतो. दिशा देवता, वायुदेव, सूर्य, अश्विनी कुमार, अग्नी, इंद्र इत्यादी. आणि त्रैगुणिक सृष्टीचा प्रवाह येतो पा. वैकारिक म्हणजे काय, तर श्रम सृष्टीचे समस्त स्थितीत रूप. तेजस म्हणजे सर्जनाची प्रारंभिक प्रेरणा आणि तमस म्हणजे काय, तर अज्ञानात पूर्ण विकसित झालेली भौतिक सृष्टी, जे आपण काल पाहिलं. आणि इथेच महत्वपूर्ण गोष्ट प्रभुपादजी आपल्याला समजवतात की कसं आधुनिक गरजांचा आभास निर्माण झालाय. खरं पाहायला गेलं तर खरी गरज काय आहे? फक्त अन्न, निवारा, संरक्षण आणि मर्यादित इंद्रिय सुख. परंतु आपण काय पाहतो? कारखाने, मशीन युगातील गरजा, ज्या या केवळ तामसिक अज्ञानाचे परिणाम आहेत. कलियुगातील कारखाने, वर्कशॉप्स यातून मानवी ऊर्जा फक्त वस्तूंच्या निर्मितीसाठी खर्च होते, जी वास्तविक गरज नाही. या सगळ्या खोट्या गरजा अर्थात काय, तर उधळपट्टी. मनुष्य शक्ती इंद्रिय तृप्तीसाठी खर्ची घालून वाया जाते. खरं उद्दिष्ट इंद्रियांची शुद्धी करून ती भगवंतांच्या सेवेसाठी वापरणं आहे. प्रभू कृष्ण हे इंद्रियांचे खरे मालक आहे. परमेश्वराला ऋषिकेश अर्थात इंद्रियांचा स्वामी म्हटलं. आपल्या इंद्रियांना संयमित न करता त्यांची शुद्धी करून प्रभूच्या सेवेसाठी वापरणं ह्याच खरा धर्म आहे. आणि खरी मानवी संस्कृती सुद्धा अशीच की इंद्रियांना दडपण्याऐवजी शुद्धीकरण करून त्या भगवंतांच्या ऋषिकेश इंद्रियांच्या स्वामी जे आहेत त्यांच्या सेवेच्या कार्यात लावणे. अर्जुनाने सुरुवातीला स्वतःच्या इंद्रिय संतुष्टीसाठी लढणारच नाही किंवा लढाई न करण्यासाठी विचार केला, परंतु भगवद्गीतेतून त्याला कृष्णाची सेवा करायला शिकवलं आणि मग तो काय बोलला, करिष्ये तव वचनम.
आणि म्हणून आपल्याला संपूर्ण ज्ञान प्राप्त करायला मिळतं. आता त्यात मार्गही तीन आहेत. योग, ज्यात योगी स्वतःच्या इंद्रियांचा संन्यास घेतात, ज्ञानी जे भगवंतांच्या इंद्रियांचे अस्तित्वच नाकारतात, आणि भक्त ते स्वतःच्या व भगवंतांच्या इंद्रियांना मानतात आणि स्वतःच्या इंद्रियांना भगवत सेवेसाठी वापरतात. श्री प्रभुपादांचे तत्वज्ञान जे आहे ते जीवनदृष्टीचा पूर्णपणे पालट करून टाकतो पाय. भांडवलशाही, समाजवाद, हुकुमशाही, कम्युनिझम ते सर्वांचे मूळ कारणच चुकीचं आहे, कारण ते खोट्या मालकी भावावर आधारित आहे. खरा मालक फक्त भगवंतच आहे. ईशावास्यम इदम सर्व. आणि ही समजूत आल्याशिवाय लोभ आणि स्वार्थ नाहीसे होणार नाही. आणि म्हणूनच भलेही आपल्याला ही उत्क्रांती कळाली, परंतु त्यातले इंद्रियांचा वापर हा भगवंतांची सेवा करण्यासाठी आहे. हा जर आपण मार्ग नाही अवलंबला तर सर्व काय आहे, पालथ्या घड्यावर पाणी. आणि म्हणूनच मग पुढे जाऊन कसं रजोगुणातून इंद्रियांची निर्मिती आणि संघर्ष होतो हे ब्रह्माजी नारदाला समजवत आहेत की रजोगुणाचे उत्पादन आहे इंद्रिय, प्राणशक्ती, जसं का हात, पाय, कान, डोळे हे सर्व रजोगुणाचे फल आहेत. जगनाच्या जगण्याच्या संघर्षात त्यांचा वापर होतो आणि प्रत्येकालाच अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागतो. हवामान आहे, रोग आहे, चरू आहे, पशु आहे, संकट आहे, सर्व काही संघर्ष निर्माण करतात. आणि या संघर्षातून बाहेर पडण्यासाठीच भिन्न तत्वज्ञान आणि राजकीय विचारसरणी निर्माण झाल्या. प्रभुपादजी आपल्याला समजवतात की कसं कम्युनिझम हा भ्रम आहे. मार्क्सचा विचार वर्गविरहित समाज होता. प्रभुपाद त्याचं पूर्ण खंडन करतात. सर्व व्यक्तींची स्वाभाविक प्रवृत्ती जी असते ती वेगवेगळी आहे, त्यामुळे एक समान समाज निर्माण करणे अशक्य आहे. जर नेताच अपूर्ण असेल तर कोणताही तंत्र बिघडणारच. आणि म्हणूनच योग्य माहिती जर काही असेल तर ती केवळ भगवद्गीतेतून आहे आणि भगवद्गीतेचा केंद्र बिंदू समजणं आवश्यक आहे. इंद्रियांचा संन्यास नव्हे तर इंद्रियांना भगवंतांच्या इंद्रिय सेवेसाठी वापरणं आवश्यक आहे. जसं अर्जुनाने स्वतःची इंद्रिय तृप्त न करता भगवंतांच्या आज्ञेने युद्ध केले.
तर ह्या दोन श्लोकात आपल्याला मुख्यत्वे ह्याच गोष्टी कळतात की इंद्रियांचा त्याग न करता त्यांचा शुद्ध सेवेने भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी वापर करणं हेच जीवनाचा अंतिम उद्देश आहे. तमसो महा ज्योतिर्गमय, अज्ञानाच्या अंधारातून ज्ञान प्रकाशात या. आणि त्यासाठी वर्णाश्रमाचे सर्व धर्म कार्य एकच, हरितोषणम, भगवंताला तृप्त करणे. अनेक गोष्टी ह्या विषयावर जेव्हा आपण विचार करतो तर येतात की भगवंतांची पूजा म्हणजे आरती करणे आहे, त्याचा आणि इंद्रियांचा काय संबंध? तर आरती करणे म्हणजे देवतांच्या इंद्रियांची सेवा, त्यांना सुवास, गीत, दिवा, हार इत्यादी अर्पण करणे. कारण की देव म्हणजे मूर्ती नव्हे, ते जिवंत व्यक्ती आहेत, अशा भावनेने सेवा करणे. शास्त्र दृष्टीने शास्त्रचक्षु जीवन बघितले तरच खरी सुधारणा शक्य आहे. तर मानव जन्माचा खरा शुद्ध हेतू इंद्रिय प्रभूच्या सेवेसाठी शुद्ध करण्यात आहे, स्वतःच्या किंवा समाजाच्या इंद्रिय तृप्तीसाठी नव्हे. सर्व प्रश्नांचे समाधान कृष्ण भावनामृतमध्ये आहे. म्हणजे सर्व काही प्रभूच्या दृष्टीने पाहून त्यांच्या सेवेसाठी वापरल्यानेच आपल्याला जे आहे ते समाधान मिळू शकते आणि आपण योग्य मार्गावर मार्गक्रमण करून आयुष्याचा जो अंतिम उद्देश आहे कृष्ण प्रेम प्राप्ती, तो सफलतापूर्वक प्राप्त करू शकू. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.